कल्पना करा, तुमचं सगळं आयुष्य त्या मातीत आहे ज्यात तुम्ही पिकं लावलं, स्वप्न लावली आणि एका पावसानं सगळं वाहून गेलं. आता सरकार म्हणतं, काळजी करू नका, आम्ही मदत करू. मग तुम्ही आशेनं पाहता आणि खात्यात येतात मात्र ७,१६६. होय, एवढ्याच रकमेत सरकारनं एका शेतकऱ्याचं संपूर्ण वर्षाचं जीवन ठरवलं. नमस्कार मित्रांनो, मी तरन्नुम शेख. स्वागत आहे आपलं MH24x7 News मध्ये. आज आपण उलगडणार आहोत एका अशा आर्थिक अन्यायाची गोष्ट, जिथं राहत शब्द फक्त कागदावर राहिलं आणि वास्तवात मिळालं राहत असा छलाव. राज्य सरकारनं अलीकडे जाहीर केले 32,000 कोटी मदतीचे पॅकेज आणि सांगितलं, आतापर्यंत 8,000 कोटी रुपयांची मदत 40 लाख शेतकऱ्यांना वाटली गेली आहे. ऐकायला भारी वाटते नाही ना? पण गणित काहीतरी वेगळंच सांगतं. जर 8,000 कोटी रुपयांचा समान वाटप 36 जिल्ह्यांमध्ये झालं असतं तर प्रत्येक जिल्ह्याला मिळायला हवेत सुमारे 222 कोटी. पण चंद्रपूरला मिळाले फक्त 94 कोटी 86 लाख, म्हणजेच निम्म्याहूनही कमी रक्कम. हा तुटवडा काही चुकून झाला नाही, हा अन्यायाचा गणित आहे. मित्रांनो, हा फक्त आकडा नाही, हा आर्थिक अन्यायाचा जाहीर पुरावा आहे. यावर्षी अतिवृष्टीनं चंद्रपूरच्या शेतकऱ्याचं जगणं वाहून गेले. 1,26,000 शेतकरी प्रभावित झाले, पण मदत मिळाली फक्त 94 हजारांनाच. उरलेले 32,000 शेतकरी अजूनही प्रतीक्षेत आहेत. आणि कारण सांगितलं गेलं टेक्निकल अडचणी. पण एक सांगू, निसर्गाला OTP लागत नाही आणि भुकेला eKYC ची वाट बघवत नाही. हेच प्रशासन जे निवडणुकीत सेकंदात मतदार सूची अपडेट करते, ते शेतकऱ्याच्या बँक खात्याचं अपडेट महिन्यांनी करतं. हेच काय डिजिटल इंडिया? पालकमंत्री अशोक उईके यांनी सांगितलं, चंद्रपूरमधील 94,098 शेतकऱ्यांना 67 कोटी 43 लाख रुपयांची मदत दिली गेली. चला आता पाहूया त्याचं गणित काय. 67 कोटी 43 लाख 28 हजार भागीला 94,098 करा तर उत्तर काय येईल? 7,166. होय, 7,166 प्रति शेतकरी. फक्त 7,166 या पैशात काय होणार? बी बियाणं, खत, वीज बिल, मजुरी की कुटुंबाचा एक वेळचा जेवणाचा खर्च. ज्याच्या आयुष्य जमीन आहे, ज्याचं भविष्य पिकात आहे, त्याला 7,000 रुपयात वर्षभर जगायला सांगणं म्हणजे त्याच्या मेहनतीचा अपमान आहे. 8,000 कोटीच्या वितरणात चंद्रपूरला मिळायला हवेत होते 222 कोटी, पण मिळाले फक्त 94 कोटी 86 लाख, म्हणजेच 127 कोटीचं नुकसान थेट शेतकऱ्याच्या खिशावर.
हा केवळ आर्थिक अन्याय नाही, हा विश्वासघात आहे त्या शेतकऱ्यांशी ज्यांनी आपल्या घामानं राज्याला अन्न दिलं. सरकार म्हणतं आम्ही संवेदनशील आहे, पण संवेदनशीलता आकड्यांनी मोजली जाते का? शेतकरी अजून बँकेच्या दारात, मंडळाच्या ऑफिसात आणि कर्जाच्या नोटिसांमध्ये अडकला आहे आणि सत्ता अजून फोटो काढण्यात व्यस्त आहे. चंद्रपूरला आपल्या वाट्याचे तब्बल 127 कोटी कमी मिळाले, पण स्थानिक माध्यमांनी या आर्थिक अन्यायावर एकही प्रश्न विचारला नाही. ना कुठेही चर्चा, ना चौकशी, ना सत्य शोधण्याचा प्रयत्न. आणि योगायोग बघा, हे सगळं घडलं दिवाळीच्या वेळेस. काय माहिती, कदाचित काही दिवे जास्तच उजळले असतील, काही आवाज अचानक शांत झाले असतील. माध्यम कौतुकात रमली आणि शेतकरी मात्र कर्जात आणि अंधारात हरवला. पालकमंत्री डॉक्टर उईके साहेब, सरळ एकच प्रश्न, ७१६६ रुपयांत तुम्ही एक वर्ष जगू शकता का? जर नाही ना, तर शेतकऱ्याला ते जगायला सांगणं म्हणजे अन्याय नाही का? शेतकरी फक्त जमिनीशी जोडलेला नाही, तर राष्ट्राच्या श्वासाशी जोडलेला आहे. त्याला मदत नको, त्याला न्याय हवा. कारण जोपर्यंत शेतकऱ्याच्या घामाची किंमत आकड्यांत ठरते, तोपर्यंत हा देश श्रीमंत होऊ शकतो, पण समृद्ध कधीच नाही. ७१६६ रुपयांत जगणं शक्यच नाही, पण या अन्यायावर आवाज उठवणं शक्य आहे. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि संबंधित प्रशासनापर्यंत पोहोचवा. नमस्कार.